सौरऊर्जा प्रकल्पासाठी गायरान जमिनीतील एक फूट जागा देणार नाही, कुमठे ग्रामस्थांचा एकमुखी निर्धार. प्रशासनाची संयुक्त बैठक निर्णय न होता संपली. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कुमठे गावच्या हद्दीत असलेल्या गायरान जमिनीतील एक फूटभर ही जागा सौर ऊर्जा प्रकल्पासाठी देणार नाही, असा एकमुखी निर्धार ग्रामस्थांनी मंगळवारी दुपारी दीड वाजता केला. प्रांताधिकारी कार्यालयात झालेली संयुक्त बैठक निर्णय न होता संपली. प्रशासन मात्र ग्रामस्थांच्या आक्रमक पवित्र्याकडे पाहत बसले. मुख्यमंत्री सौर वाहिनी योजनेअंतर्गत शासनाकडून कुमठे गायरान क्षेत्रात पैकी बत्तीस एकर क्षेत्रावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी ही जागा संबंधित विभागाकडे भाडे कराराने वर्ग केली आहे. मात्र ग्रामस्थ कोणत्याही परिस्थितीमध्ये हा प्रकल्प होऊन देत नाहीत. गायरान क्षेत्रावरील झाडे झुडपे याचे सर्वेक्षण करावयास गेलेल्या वनविभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना ग्रामस्थांनी परत पाठवून दिले होते. त्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांनी आपल्या दालनामध्ये प्रशासकीय अधिकारी, संबंधित कंपनीचे अधिकारी आणि ग्रामस्थांचे संयुक्त बैठक आयोजित केली होती. बैठकीच्या सुरुवातीपासूनच ग्रामस्थांनी गायरान विषयावर नकारघंटा वाजवण्यास सुरुवात केली. प्रशासन त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते, मात्र ग्रामस्थ ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. प्रांताधिकारी प्रमोद कुदळे, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या नावावर असलेली हे क्षेत्र आहे, त्यांना तो अधिकार आहे, त्याप्रमाणे जागा भाडेकराराने दिली असल्याचे सांगताच ग्रामस्थांनी त्यास विरोध केला. कोणी काहीही करू द्या, हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही, आमच्या हक्काची जागा आम्ही कदापि देणार नाही, असा निर्धार त्यांनी केला. पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे, माजी सदस्य युवराज जगदाळे पाटील, लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण, विकास सोसायटीचे चेअरमन विशाल चव्हाण, राजकुमार जगदाळे, पैलवान वैभव जगदाळे, कृष्णराव जगदाळे, हनुमंत शिंदे, ॲडव्होकेट भैयासाहेब जगदाळे, गुलाबराव पवार यांच्यासह ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत प्रशासनाला सातत्याने प्रश्न विचारून घामाघूम केले. प्रशासकीय अधिकारी समजुतीच्या भूमिकेतून बोलत होते, मात्र ग्रामस्थ ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. शेवटी कोणताही निर्णय न होता बैठक संपली. बैठकीस पंचायत समितीचे प्रशासक तथा गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी संजय कुमार बाचल, वनक्षेत्रपाल हरिश्चंद्र जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक शामराव भोसले, ग्रामपंचायत अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यावेळी उपस्थित होते.
सदस्यांचा ठराव मिटिंगमध्ये ठराव घेतला, त्या दोन्ही मिटिंगमध्ये विरोध ग्रामस्थांनी केला आणि सदस्यांनी केला, तो वेगळा विषय आहे. इतका असताना ग्रामपंचायतीला ठराव असताना ग्रामपंचायतीला विचारात न घेता, ग्रामस्थांचा ठरावात ठरावाचा विचार न करता शासनानं एम एस सी बीला दिलीच का भाडे करार करून?
आज मुख्यमंत्र्यांनी एक मिनिट, ते नंतरच विषय आला. मुख्यमंत्र्यांनी पन्नास हजार रुपये एकरी भाडे तत्वावर जमीन घ्यायचं आता ठरवलंय. त्यांनी तसा ही पण केला, डिक्लेरेशन पण केलं. आम्हाला देण्याचा विषय लांबच राहिला. आणि आमची जमीन गावची एक रुपया भाडे एक रुपया भाडे करायला देणारा तुम्ही कोण? गाव मालक ग्रामपंचायत आहे, तुम्ही कोण? आता त्याच्यात तुम्हाला सांगतो अकराशे दहा गट नंबर त्यावेळेला शासनानं कलेक्टरने शालेंद्र पाटलांनी जरंडेश्वर कारखान्याला असंच शासनाचा अधिकार म्हणजे प्रशासनाचा ह्याचा आपलं त्या आमदार असताना त्यांनी सत्तेचा दुरुपयोग करून सत्तावीस एकर गायरान अकराशे दहा गट नंबर मधलं जरंडेश्वर कारखान्याने घेतलं, कलेक्टरने दिलं त्यावेळेला. त्याच्यावरती ग्रामपंचायत कुमठे गेली, हायकोर्टापर्यंत लढली. त्याचा ग्रामपंचायतीनं निकालही ग्रामपंचायत सरकारला लागला. आता ते संपलं संपलं तर पुन्हा शासनानं दुसरं आमच्या गावाच्या मागे लावलं. तुम्ही कशासाठी गावाचा विचार करणार आहात का नाही तुम्ही? महिना दोन महिने झाले काहीतरी नोटीस येते, काहीतरी येते आणि तुम्ही तिथे लगेच पोलीस बंदोबस्त. काल सरपंचांना फोन आला, आता पत्र दिलं सरपंचांना पोलीस बंदोबस्त घेऊन झाड. आता झाडे तोडणारे हे फॉरेस्टचे अधिकारी आहेत तिथं. झाडे शासन एका बाजूला म्हणते झाडे लावा आणि तुम्ही झाडे तोडा निघाला आमची. गावाला विचारत घेता का नाही तुम्ही? शासन मालक आहे का गाव मालक आहे त्याचं?
सातबाऱ्याचं आता बोलतो, सातबाऱ्यात जरी ग्रामपंचायत असेल तरी
नाही, ती चुकी झाल्या बरं का. कोर्टाच्या नुसार गावाच्या नावाने ती करायला पाहिजे होती. ती तसंच पेंटिंग ठेवलंय आणि कलेक्टरच्या नावाने घेतलं. ही चुकीचीच पद्धत झालेली आहे.
नाही अशा.
पहिलं पण होय.
आता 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 जे एम एस सी बी ला करार करून तुम्ही दिला त्याच्यावरती पाचशे दहा तेवीस असा केस नंबरने आम्ही कोर्ट मॅटर चालू केलेला आहे, कोर्टात गेलेलं आहे ते.
आम्ही कोर्टात गेलेलो आहे
हायकोर्टात आहे ते.
हो, आणि ह्या मुद्द्यावरती आमची गाव सगळे एकत्र आहे.
पहिलं
आणि कोर्टाचा निकाल काय होईल ती नंतर आपण बघू. आता काय सध्या नको आहे.
पहिलं पण भाऊ आपल्याला कॉलेज करतो म्हणून ती जागा आमच्या हस्तगत केली. ते आपण परत ती प्रायव्हेट तत्वावर वापरण्यात ती गेली पूर्वीचा.
हो, पूर्वीचा विषय आहे.
आता पण आम्हाला कुणालाही पूर्वकल्पना कुणालाच दिलेली नाही आणि तरी डायरेक्ट जागा कशी काय घेतली घे- घेण्यात आली ह्याचा पण शहानिशा झाला पाहिजे.
बरं, कोर्टमध्ये केस असताना तुम्ही आता करताय.
त्यात आमचे किती वर्ष गेले त्याचा गावाचे माहीतच आहे सगळ्यांना.
साहेब, न्यायप्रविष्ट बाब आहे आणि ह्या गोष्टीवर कलेक्टरनी सुद्धा म्हणजे सरपंचांना तुम्हाला उचलून ना टाकू. मग वकील गेले, त्यांना सांगितलं बाबा ही न्यायप्रविष्ट बाब आहे, तुम्ही ह्या गोष्टी करू शकत नाही म्हणले. मग ती कलेक्टरनी थोडं सरपंचांना हे केलं, नाही तर त्यावेळेला सरपंचांना डायरेक्ट कलेक्टर म्हणले तुम्हाला उचलून ना टाकू, तुम्ही कोण आम्हाला सांगणार. म्हणजे असं नाही हो साहेब, लोकशाहीत असं जर असेल तर दुर्दैव आहे आमचं.
जागा पहिल्यापासून आमची आहे, आम्ही काय कुणाकडून हस्तगत केलेली नाही.
आणि कब्जा कब्जेपट्टी करून द्या त्याला. ग्रामपंचायतीला मूळ मालक ग्रामपंचायत आहे ना, ग्रामपंचायत नोटीस काढलं का?
मंडल अधिकाऱ्याने किंवा तुमच्या महसूल अधिकाऱ्यांनी कब्जेपट्टी करून दिली एम एस सी बी ला, त्या ग्रामपंचायतीला नोटीस काढलं का?
तोच मुद्दा आहे की माझा मुद्दा तोच आहे.
नाही काढलं.
मुद्दा तोच आहे ना भाऊ, त्यातला मुद्दा तोच आहे की त्यांनी काढलंच नाही ना नोटीस.
तुम्ही असं केलंय,
कुणाच्या कुणाच्या आधारावर की घेतलंय?
भाडे करार बेकायदेशीर केला, पुन्हा कब्जेपट्टी तुम्ही बेकायदेशीर देताय, मी चाललंय काय हे?
ठीक आहे, सांगू आता याच्यावरती काय आहे, कायदेशीर तरतूद सांगतो काय आहे. जागा ही ग्रामपंचायतची नसून ती महाराष्ट्र शासनाची आहे. नाव जरी ग्रामपंचायत असलं तर ती महाराष्ट्र शासनाने ग्रामपंचायतला वहिवाटीसाठी दिलेली आहे. मूळची जागा महाराष्ट्र शासनाची आहे आणि त्याच्यात जी आर, ऐका दोन मिनिट, मी बोललो का
मूळची नाही साहेब,
बाबा एकदा बोलते की साहेब.
मध्ये?
हा पाटील, हा बोला की.
मी बोललो का? माझं ऐकून घ्या पूर्ण, त्यानंतर बोलाय.
हा बोला की.
तुमचं ऐकलं की नाही मी?
हा
माझं ऐकून घ्या. कायदेशीर तरतूद फक्त तुम्हाला सांगतो. मूळची जागा महाराष्ट्र शासनाचीच आहे. महाराष्ट्र शासनाने ग्रामपंचायतला वहिवाटीला दिलेली आहे, त्याच्यामुळं ग्रामपंचायतचं नाव सातबाऱ्यामध्ये आहे. कायद्यानुसार ते अधिकार, आधी अशी तरतूद होती की ग्रामसभेचा आपण ठराव घ्यायचो, आता शासनानं ती पण तरतूद काढून टाकली, तरी आपण ठराव घेतो. तुमचा ठराव निगेटिव्ह आला, त्याच्यानंतर त्याचे अधिकार आहेत जिल्हा परिषद स्थायी समितीला, म्हणजे तेव्हा जो जी आर अस्तित्वात होता त्यानुसार सांगतोय. तेव्हा स्थायी समिती अस्तित्वात नव्हती, प्रशासक होते. प्रशासकांनी तो ठराव उलटून कलेक्टर ऑफिसला दिलेला आहे. त्याच्यानुसार कलेक्टर ऑफिसनी ती ऑर्डर कलेक्टर साहेबांच्या सहीने केलेली आहे. कलेक्टरांची ऑर्डर आल्यानंतर ती आपण त्यांच्या ताब्यात तीस महिन्यासाठी दिलेली आहे मुदत करण्यासाठी. तर आता तिथं हा शासनाचा प्रोजेक्ट आहे, सगळ्यालाच माहिती आहे की आपण हे कशासाठी करतोय, शेतीच्या पंपासाठी दिवसा लाईट मिळण्यासाठी, जे की आपण आता वीज बिल माफ केले की फ्री मिळावी आणि दिवसा मिळावी, ह्याच्यासाठी शासनाने ते सुरू केले. आपल्या तालुक्यातले तीन ठिकाणी ऑलरेडी तारगावचा इन्स्टॉल पण झालाय, सुरू पण झालाय, सासुर्व्याचा एक पंधरा वीस दिवसामध्ये होईल आणि चंचळीचं काम चालू आहे. हे तीन आपले ऑलरेडी चालू आहेत, चौथा तुमच्या इथला आहे. आणि हे सोडून अजून एक दोन नवीन ठिकाणी त्यांनी मागितलंय, तिथं आपण सुरू करतोय. तालुक्यात पाच सहा ठिकाणी आपण हा प्रोजेक्ट करतोय, जेणेकरून तालुक्यातल्या सगळ्यांना ते वीज मिळली पाहिजे. जिथं जिथं त्यांचं हे आहे तेहतीस केव्ही स्टेशन, बरोबर ना, पर तेहतीस केव्हीच्या स्टेशनला जो आपल्या शेतीचा लोड आहे त्या हिशोबानं ते प्रोजेक्ट करतायत. म्हणजे तिथला शेतीचा लोड तेहतीस केव्हीची जे तुमचा एम एस सी बीचा हे आहे तो ह्याच्यावर शिफ्ट करायचा आहे सोलारवर. मग सोलारवरनं ते दिवसा तुम्हाला मिळणार असं नियोजन आहे. तर बेकायदेशीर ह्याच्यात काही झालेलं नाहीये.
नाही, बेकायदेशीर झालं.
अरे ऐका दोन मिनिट ऐका, नियमानुसार अधिकार कलेक्टरांना आहेत, कलेक्टर
बेकायदेशीर झालं.
मी ऐका, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
साहेबांनीच ऑर्डर केलेली आहे. हम्म.
तुम्ही म्हणताय महाराष्ट्र शासन जमीन आहे आणि तुम्ही वहिवाटदार, आणि कायदा कोणी महाराष्ट्र शासनाच केला ना वहिवाट जमीन म्हणा, मग कामाला नाही विचारता कसं काय घेताय तुम्ही?
नाही, तुमचा ठराव घेतलाय साहेब, तुमचा निगेटिव्ह
घेतला ठराव ते सांगितलं.
नाही नाही, आम्ही अपोजिट केला
आहे,
नाही हो
ते
तुमचा
साहेब.
ऐकत नाही तुम्ही, ऐकला नाही की आम्ही कुठं म्हणलं विरोध नाही तहसीलदारांनी.
तुमचा विरोध आलाय ठराव, तुमचा ठराव, हा तुमचा विरोध आल्यानंतर त्याच्या अधिकार असल्यामुळे
नाही नाही, मुळात साहेब गावच्या एकूण क्षेत्राच्या पाच टक्के क्षेत्र हे चरावासाठी राखीव ठेवलं पाहिजे, हा तर शासनाचा कायदा आहे ना.
गायरानाचा नियम आहे.
मग तीच तुम्ही काढून घेता.
तो
आता पाच टक्के आता एकूण क्षेत्र
पाच टक्के आहे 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 चौसष्ट हेक्टर शिल्लक आहे ते सोडून पण.
नाही नाही
नाही नाही नाही नाही.
तुम्ही पाच टक्के काढा.
बापू, बापू, माझं म्हणणं काय, सरपंच गावचं पत्र द्यायचं, त्यांच्यातर्फे त्यांना निवेदन द्या की इथं बसलेली माणसं गावच्या दोन टक्के
हे बघ, तुमच्या नावे ग्रामपंचायत कुमठेच्या नावे आहे पंच्याहत्तर पॉईंट चोपन्न हेक्टर.
वर्गाला.
हं?
पंच्याहत्तर पॉईंट चोपन्न हेक्टर आहे तुमच्या नावे. पंच्याहत्तर हेक्टरचा आट आहे तुमचा, ग्रामपंचायतच्या नावे पंच्याहत्तर हेक्टर शिल्लक आहे.
गाव गावठाण आहे.
गावठाणमध्ये गेले ना.
गावठाण आहे.
गावठाणामध्ये एका गटामध्ये घर सगळे ते.
घर आहे ती. गावठाण आहे.
गट सांगा कोणता?
पाचशे शहाण्णव.
पाचशे माळावरचा.
माळा किती?
पाचशे शहाण्णव.
किती आहे?
पाचशे शहाण्णव पाचच हेक्टर आहे, ते सोडून बाकीचा आहे तुमचा अकराशे नऊ सोळा हेक्टर.
पाचशे शहाण्णव आणि पलीकडचं चौ- चौवन्न वेगळा आला.
चव्हाण माळावर वेगळा आला.
हा,
वेगळा आला.
नंबर काय माहिती आहे?
गट नंबर नाही.
सातशे बेचाळीस आहे काय?
सातशे सत्तर.
मुद्दे दोन आहेत. आता कुठेही क्षेत्र तुम्ही गेला सगळं बागायत क्षेत्र आहे, कुठेही चाराऊ गायांना गुरांना नाही. काय मिळतंय का? कमीत कमी रोजची शंभर ते दीडशे कायमस्वरूपी गुरं असतात आणि पावसाळ्या काळात खाद्य असलं तिथं पाऊस झाला की खाद्य निर्माण होतं, गवत वगैरे, त्यावेळी दोनशे ते तीनशे कमीत कमी गुरं असतात.
आजही ना, गुरं असणार.
म्हशी गाया जात नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की मोफत, आम्हाला एम एस सी बी किंवा सरकारवर मोफत बाबतीत आमचा विश्वासच नाही. आत्ताच मी दाखवलं साहेबांना की मोफत म्हणून सांगितलं आणि मला कालच बिल आहेत माझी, मी रेग्युलर कस्टमर आहे एम एस सी बीचा, तरी सुद्धा मला एकवीस हजाराची बिल आलीत माझी तीन मोटरची, एकवीस हजार सहाशे, एकवीस हजार दोनशे. साहेबांनी आत्ताच मला सांगितलं की माझा नंबर घ्या आणि मला व्हॉट्सअपला पाठवा, मी बघतो. आम्हाला ते काय बघायचं नाही, पण मोफत हा शब्द आम्हाला मान्यच नाही, आम्हाला ते पण नको आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की आमच्या जर तुम्ही ती क्षेत्र देत असाल पस्तीस एकर, तर आम्हाला तुम्ही त्याच्या बदल्यात तेवढंच क्षेत्र दुसरीकडे द्या कुठेही.
नाही, नाही.
आणि दुसरा एक मिनिट, एक मिनिट, दुसरा मुद्दा नाही, नाही, दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा की जिथं तेहतीस केवीचं हे आहे, त्यांचं सेंटर आहे, त्या सेंटर पशीच हे क्षेत्र पाहिजे.
आपलं काय, आपलं जे असेल ते आपलं
मग ती सेंटर आमच्या गावात नाही, त्यामुळे आमचा गायरानाचा त्याशी काही संबंध येत नाही. आम्हाला मोफत वीज नाही मिळाली आमच्या गावाला तरी चालेल, आम्ही लाईट बिल भरतोय, भरत राहू, कसंही कुडत राहू, पण आम्हाला मोफत लाईट बिल आणि मोफतचं काय आश्वासन देऊ नका. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की तेहतीस केवी जिथं आहे त्या तेहतीस केवी क्षेत्रापसलं क्षेत्र पाहिजे.
नाही, नाही,
तो विषय तो नाही.
तो तो तेहतीस केवी कशी द्या, आम्हाला काही तेहतीस केवी आमच्या गावात नाहीये, त्यामुळे आम्हाला ते काही नको क्षेत्र.
तसं
नाही आहे.
आम्हाला महिन्याला पन्नास हजार रुपये एकरी द्यावा
नाही नाही बरोबर आहे ना साहेब, तिथं तिथं कमांड आता कुठे हा पूर्ण शंभर टक्के
लाईट दोन्हीकडे लागते, कुमठ्याला बी लागते आणि मानखटावला बी लागते. तुम्हाला
अहो जिथं परिक्षेत्र आहे ना साहेब डोंगरा भागात ती करा ना तुम्ही.
मानखटावला पण केले की
नाही, नाही, तिथं कोरेगाव तालुक्यात आहे ना, भाटे भाग किंवा इकडे या.
अरे असं जर समजा औष्णिक विद्युत प्रकल्प
शासन शासन शासनावर कुणाचा विश्वास राहिलाय का हो? काय शासन करताय हो?
आमचा तर आहे.
का तुमचा आहे?
तुम्हाला
साहेब, तुम्ही
अरे हे बघा, तुम्ही मला एक सांगा.
आत्महत्या करा तुम्ही पण शेतकऱ्याला
पाळले का शासनानं?
बरं का, उद्या इलेक्शन मध्ये बदल झालं, त्यांनी कॅन्सल केलं तर काय करणार आम्ही?
अहो, खाजगीकरण चाललंय सगळं आता.
शासन राहिलंय.
आणि एमएसईबी ने दुसऱ्या कंपनीला कोण भाडेकरार करून दिलाय.
एमएसईबी स्वतः जागा करताय का? हा प्रोडक्ट एमएसईबी करताय का? तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले, कॉन्ट्रॅक्ट दिले तुम्ही.
कोण भाडेकरार
जागा एमएसईबी ला दिली आपण.
हा.
एमएसईबी इन्स्टॉलेशन साठी कंपनी नेमते, कंपनी इन्स्टॉल करून देते त्यांना.
नाही, ती कंपनी कुणाची मध्ये? हो साहेब, दुसरी कंपनी आम्हाला पन्नास हजार रुपये एकराने पैसे देते ना, मग तो आपण टॅग करू. तुमच्या लक्षात आलं का? तुम्ही म्हणताय का नाही?
प्रायव्हेट कंपनी असेल, आपण जे करतो ते शासनाचा प्रोजेक्ट हे करतोय.
गव्हर्नमेंट कंपन्या सुद्धा करायला तयार आहेत एमएसईबी प्रोजेक्ट. असं काय करताय तुम्ही? आणि ते मोबदला द्यायला तयार आहे.
हे आपल्या हातात नाही की कुणाला द्यायचं. जे काय
नाही, असं नाही, तुम्ही वरिष्ठ लेवलला तुम्ही चर्चा करा ना. आम्ही त्या अ, कंपन्या
हे काही एसडीओ लेवलला किंवा तहसीलदार लेवलला किंवा कलेक्टर लेवलला नाही, हे करून सीएम साहेबांची योजना आहे आणि तिथून शासनाकडून त्यांनी हे केलेलं आहे.
टेंडरायझेशन होते साहेब, पॉवर परचेस अग्रीमेंट केला जातो, त्याच्यानंतर एजन्सी नेमली जाते.
जागा ते अं, राजकारणातली लोकांची मंडळींनी त्या त्या त्यांच्या मागे जी चार फिरणार बघत बसले त्यांनी ती खरेदी करून ठेवली असतात, उद्या पाणी येणार आहे म्हणून. जी जिथं आता ओसाड भाग आहे, जिथं वहिवटीत नाही काय नाही, तिथं त्या मंडळींनी मागं लागून अं, सत्तेवरच्या माणसाच्या मागं लागून खरेदी करून ठेवलेली आहे. गावाला पुन्हा काय करायचं उद्या? गावाकडे काय सगळ्यांच्या पुढ्यांच्या मागे चार फिरते, त्यांच्याकडे पैसे आहेत, आम्ही काय गोरगरीब शेतकऱ्यांनी जायचं कुठं?
जनावरांचा साहेब प्रश्न आहे, कुठल्याही परिस्थितीवर आम्ही ते क्षेत्र द्यायला तयार नाही. काही तुम्ही ग्रामसभा गावात लावा, शंभर टक्के लोक विरोध करतील.
मुळात ग्रामसभा साहेब तुम्ही कुठल्यामध्ये घ्यायला पाहिजे होती.
तुम्ही मिटिंग लावण्यापेक्षा गावात लावायला पाहिजे.
आणि काल दुपारी मिटिंग कॉल केली, ग्रामस्थांना समजलं पण नाही, ज्या लोकांना समजलं तेवढीच आली, सगळ्यांना कळायला गावातच घ्यायला पाहिजे.
ते तुमच्या लक्षात आलं असतं ना.
गावच्या दोन टक्के लोक नाही तिथं आलेली आणि गावाला बाहेर
गावात साहेब कोणाची इच्छाच नाही की कुणाला द्यायची असं एक
सभा ग्रामसेवकांनी कसं करायचं? लोकांनी जर म्हणलं असतं जेव्हा वीज प्रकल्प तयार झाले तर आपल्याला लाईट भेटली असती. कोयनाचा डॅम झाला तेव्हा जर कोयनाच्या लोकांनी असं केलं असतं, पाणी भेटलं असतं.
अहो, आम्ही दिलंय तुम्हाला. साहेब, आम्ही तुम्हाला दिले. प्रत्येकाची शेतकरी जमीन पुनर्वसन दिली ना, केली की.
हे आपण
आणि गाव बसलंय.
चांदवडी आणि आसरे आमच्याच ह्याच्यात आहे.
ह्याच्यापेक्षा आम्ही काय करू शकतो?
आता आसरे वसले ते पूर्ण गायराच्या क्षेत्रात वसले, ते गायरान कमी झालं आमचं.
चांदवडी सुद्धा आपल्या क्षेत्रात आहे.
पाच एकर गेलं, चांदवडी वसले ते आमच्या हातीत वसले.
आसरं पूर्ण आमच्या हाती आहे.
आणि त्यातल्या पुनर्वसनाला शेतकऱ्यांनी जमीन दिली आहे सगळ्याचे सगळ्याचे.
सांगतोय, हे आपणच द्यावी लागते, दुसरं कोण देणार? ही तर शासकीय आहे.
बा, जर तुम्हाला काही मानसिकता द्यायची नाही. तुम्ही जर जबरदस्तीने घ्यायचा प्रयत्न केला तर लोक कुठलेही पाऊल उचलतील, आत्महत्या करतील, आत्मदहन करतील, गुरं हितावर बांधतील.
आणि पाच टक्के जमीन बाकी आहे.
आता जरी तुम्ही बघायला गेला तर शे दीडशे गुरं असणारच चरायला.
चरायला
आता चला ते बघायला.
आत्ता बघायला चला तुम्ही काय परिस्थिती आहे ते. कॅनलमध्ये जमीन गेली, मधनं कॅनल गेलाय, पंचवीस पंचवीस तीस एकर कॅनलमध्ये कमी झाली ह्याच क्षेत्रातली.
रस्ता गेला. ज्या ज्या गावातला प्रकल्प जातो त्याचा फायदा त्या त्या गावात.
शासनावर आमचा विश्वास नाही.
फायदा तोट्याचा विचार न करता आम्ही त्यावेळेला पुनर्वसनाला दिले. गाव अख्खं दोन गावं बसली आमच्या हातीत.
एमएसईबी वर तर मुळीच नाही.
आता तर ज्वलंतच उदाहरण दाखव.
आणि आता बघतात ना, कंपनी आली होती माझ्याकडे सुद्धा, कंपनीचे लोक चालले त्यांचं बघायचं. पन्नास हजार रुपये एकर भाड्यानं गोळवडी तिथं बघितलं पंचवीस एकर त्यांनी क्षेत्र.
तसं तुम्ही टाईप करा एमएसईबी ना, आम्ही द्यायला तयार आहे पन्नास हजार रुपये एकरानं.
शासकीय जागा
अहो नाही साहेब, शासकीय दुसरी बघा ना मग, आमची पर्याय इथं कशी तुम्हाला येईल?
शासकीय जागा शासकीय जागा घेतो आपण.
भांड्याकडे बघा, तिकडे आहे ना मार्ग.
अहो, रामायण बघा, इकडे आहे की मस्त जागा.
एकप परिसर आहे.
बरं का साहेब?
तुम्ही साईड एकदा व्हिजिट द्या साईडला, मग तुमच्या लक्षात येईल नेमकी काय परिस्थिती आहे.
याच्यात साहेब एक दुसरं आहे की जसं आपल्याला बत्तीस एकर
नाही, नाही, परीक्षेचा नाही हो विषय आम्हाला.
जेवढा कॉम्पॅक्ट करता येईल आपल्याला.
तुम्ही पर्याय जागा बघा.
पाच एकर वगैरे जर आपल्याला सोडता आली तर त्याच्यात
कंपनीच्या लोकांनी गोळवडी हातीत बघितली, जागा तिथं
साहेब, तुम्ही म्हणता का पर्यायी पर्यायी जी पवनचक्क्याची लाईन तुम्ही नेली, तुम्ही ज्यावेळेस पवनचक्क्याची लाईन नेली, आमच्या गावाची नाथ पंथाची झोंडी ती, त्यावेळेस तुमच्या ऑफिसला खेटे किती घातलं? तुमचा एक अधिकारी तिथं त्या गावाला बघायला आला का? मेन लाईनला शॉक लागून.
त्या साधून
अशी घटना घडली तर.
एक खालत झाला साधून.
झुंड इथे
एक अं, दवाखान्यामध्ये महिनाभर त्यांना मध्ये होते.
एमएससीबीचा एक माणूस आला नाही साहेब बघायला सुद्धा.
शासन पूर्ण लोकांची दिशाभूल करते. आम्हाला काही
लाईनवर उचलून घ्या. आता पुढच्या वर्षी परत झोंड येणार आहे.
कारण आता खाली खाली अशी अशी झाली.
त्या आता लाईनी आहे त्या तारा उचलून घ्यावं.
नाही, ठीक, माझं कन्स्ट्रक्शन मी कन्स्ट्रक्शनचं काम फक्त बघतो, आमचे इलेक्ट्रिकलचे लोक दुसरे असतात, त्यांना आपला मेसेज मी पोहोचवतो.
परत ऍक्सिडेंट होऊ शकतो तिथं. कसा विश्वास ठेवायचा एमएसईबी सांगा तुम्ही.
ती कंपनी दुसरीच आहे. एमएसईबी जी करते का नाही, ती कंपनी सुद्धा वेगळी आहे.
होय साहेब, तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं ऊस किती जळलं शॉर्ट सर्किट, किती जणांना पैसे दिले तुम्ही सांगा बरं? भरपाई किती शेतकऱ्यांना दिली?
मी कन्स्ट्रक्शन फक्त बघतो एमएससीबी.
पुढे बोलले की पुढे बोलले.
ही डायलॉग जुनं झाले आता. ही डायलॉग जुनं झालं. ह्यो साहेब बघतो त्यो रोखठोक काय असेल ते बोलत.
अहो, शॉर्ट सर्किटला माझा स्वतःचा दीड एकर ऊस झाला पाच वर्षापूर्वी. सगळं पंचनामा झालं, काय एक रुपया नुकसान भरपाई नाही.
डिपार्टमेंटनं त्या पिरियडमध्ये ते करून घेतलं नाही, असं दिलेलं नाही किंवा काय नाही. कारण ती परिस्थिती कोर्ट मॅटर हायकोर्टला गेली दहा वीस वर्ष झाला आहे.
त्या सत्तेचा गैरवापर करून सत्ताचे घर कारखान्याने घेतले. आम्ही ग्रामपंचायत गेली, ग्रामपंचायतीने पैसे घातले त्या केससाठी. जवळजवळ दहा पंधरा वर्ष त्यासाठी हेल्पट हायकोर्टापर्यंत घातले आम्ही.
तेव्हा नाही सरकार आलं.
द्यायचं काम सरकारने केलं, पण घ्यायचं काम आम्ही केलं ना ग्रामपंचायतीनं.
त्याच्यामुळे साहेब थोडस ह्या गोष्टी तुम्ही गांभीर्याने हे करा. विनाकारण एमएसईबी वाल्यांनी सुद्धा प्रेशर करा, त्या जागेशी तुम्ही अटॅच करू नका.
तुम्ही तर भागच घेऊ नका.
एक बिल राहिलं तरी सोडतील.
नाही तर तिथंच तुमचं हे.
तुम्ही लोकांचं ऊस किती जळलं, किती जणांना भरपाई दिली, एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, काय मिळालं त्यांना?
पंचनामा नाही झाला.
हा, परत आम्ही हेलपाट तुमच्याकडे घालायचं येड्यागत माणसांनी. माणसं कटाळले तेव्हा ह्याला सगळ्या वाईस तुम्ही ही करा, विचार करा शेतकऱ्यांचा ह्याचा.
ठीक आहे, परत एकदा मीटिंग एवढ्यासाठीच बोलवली होती की जे म्हणजे काल तुम्ही जो विरोध केला त्याच्या संदर्भात याचं काय सोल्युशन निघेल याच्या संदर्भात होतं. तर हे सगळ्यांच्याच फायदेशीर आहे किंवा तालुक्याच्या किंबहुना राज्याच्या याच्यासाठीच आहे, कारण शासनाचं काय एका ह्याच्यातून पूर्ण ह्याला होणार नाही, प्रत्येक ठिकाणी उभा करूनच सगळ्यांची जी गरज आहे त्यात भागवली जाणार आहे. त्यामुळे परत एकदा प्रशासनाच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करतो की याच्यावर परत एकदा तुम्ही फेरविचार करावा.
नाही, नाही, याच्यावर फेरविचार होत नाही.
ऐका माझं, मी काय
येणार नाही.
ऐका की एक मिनिट, पुनर्वसनचे दोन गाव आमच्यात वसावले ती, आता दुसरीकडे लावल्या नाही सबस्टेशन.
हा.
पर्याय जागा तालुक्यात भरपूर आहेत ना, तिथंच का एमएसईबीचा अट्टास तिथंच का?
पर्याय तुमच्यातच का
माझ्या म्हणण्याचा अर्थ
बरं का, कोण- आता
नाही, थोडंच ते हायवेला घेऊन विकणार आहे असं नाही होणार. कमर्शियल थोडंच करणार आहे तिथं. कमर्शियल थोडंच काय करणार आहे?
साहेब, हो साहेब, एमएसईबी कुठली तरी कंपनीच त्यांना टाईप आहे ना, आणि ही वीज तयार करून त्या कंपनीलाच ही पर्याय देणार ना. एमएसईबी बघत नाही ह्या गोष्टी. ब- आता दुसरा पर्याय एम आमच्याकडे आहेत ना सोलरवाली, ती लोक याला तयार आहेत की आम्ही तुमच्याशी टाईप करतो ना, आम्हाला ती जागा आहे.
टाटा सारखी कंपनी येते की
नाही, आम्हाला
तू द्यायची नाही एवढं कर.
बस शेतकऱ्यांना
बाकी काय काढू नका. बाकी जाऊ दे.
आपली फक्त द्यायची नाही.
नोकऱ्या नाही त्या पर्याय जनावरांचा दुग्ध व्यवसायच आहे ना, बंद पडला तर आणखी बेकारी वाढेल, म्हणजे त्याचे परिणाम किती दुष्परिणाम होणार आहे बघा ना.
पर्यायाने डोंगर भागाचा तुम्ही विचार घ्यावी जागा ही कुठली
सांगायचं दोन धंदा करा, जनावर पाळा, म्हशी पाळा, शेतकरी वापरा, कुठं पुन्हा चारा काय घालायला?
जनावर घ्यायला शासन अनुदान देते आणि चारायची कुठं?
दोन महिन्यापूर्वी साहेब, दोन महिन्यापूर्वीची केस आहे, सगळ्या टीव्ही चॅनल याला त्याला मी आहे.
गाया पाळा म्हणा.
नाहीतर भरून टाक, नाहीतर आम्ही
इथून म्हशी भरून इकडं बाजार चालला तर म्हणून मी म्हशी विकायला पुण्याकडे निघालो होतो घेऊन चाकणच्या बाजाराला.
गोरक्षक बाजारला
तर नवले ब्रिजवर गाडी अडवली गोरक्षवाल्यांनी.
गोरक्ष
गोरक्षवाले म्हणजे तुम्ही सुद्धा नाही, असले हायफाय पंचवीस आणि तीस लाखाच्या गाड्या, फोटो आहेत माझ्याकडे.
त्यांचे नंबर आहे किंवा त्यांच्या
पंचवीस आणि तीस लाखाच्या गाड्यावाली आली, डिपार्टमेंट आलं, स्वतः साहेब होते समोर, गुरं अडवली बिडवली, म्हणले काय तुम्ही कापाय काढली. आता ताजे दीड पावणे दोन लाखाची एक म्हैस आहे, अकरा म्हशी होत्या.
बारकी त्याला
ज्या म्हशींना आठ दिवसाचं पंधरा दिवसाचं रिडकू खाली आहे, ती म्हणले ठीक आहे, हे म्हणजे गोशाळेत तुम्ही कापाय काढली, गोशाळेत जाते. गोशाळेत गेलो आम्ही, तिथले ओळखीने ओळख काढून आम्ही वकील घेतला. कोर्टात गेलो, कोर्टात केस केली, कोर्टाने निकाल आमच्यासारखा दिला की त्यांचे खावटीचे पैसे काय आहेत ते भरून घ्यावेत आणि त्यांचा माल त्यांना परत द्यावा. खावटीचे म्हणजे ज्या दिवशी तुम्ही घेतले त्या दिवशी पण सांभाळायचे पैसे.
सांभाळायला
आम्ही पुन्हा तिथं गौ गोशाळेत गेलो, तिथले पुन्हा फोटो काढले. गोशाळेत गेलो तर एक गाय मेलेली होती, तिचं कुत्रं खात होती, लचकत उडत होती, आणि एक जिवंत होती. गोशाळेत गोशाळेत गेलो तर गुडघाभर चिखल होता गोशाळेत, अक्षर आहे आम्हाला.
ती गुरं तुमची गावली का?
आणि गोशाळेत जनावर नाहीत.
ती विकून टाकली
आणि आम्ही पुन्हा आता काय करायचं, मग सदाभाऊ खोतनं फोन केला, शेतकरी कामगार नेता म्हणून. तर सदाभाऊ खोत म्हणजे सांगलीत, आम्ही पुण्यातनं सांगलीला गेलो. सांगलीत गेलो तर ते रात्री दीडला म्हणले मी इस्लामपूरमध्ये आलो. रात्री दीड वाजता इस्लामपुरात आलो. साहेबांना उठवलं उठवलं साहेब साहेब बोलले आमच्या म्हणले असं असं ठीक आहे, सकाळी नऊ वाजता म्हणले बॉम्बे रेस्टॉरंटला या तुम्ही, कोरेगाव तालुक्यात माल आहे, उद्या सकाळी आपण फुरसुंगी पोलीस स्टेशनला. फुरसुंगी पोलीस स्टेशनला गेलो, ते पी एस आय वगैरे I P S अधिकारी सगळे होते, त्यांनी बोलवून घेतली. म्हणजे काय असं असं, म्हणजे तुमची काय तक्रार तक्रार नाही, म्हणजे शेतकरी आले, कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाने याच्यासारखा निकाल दिलाय, खावटीचे पैसे भरा, यांचा माल यांना परत द्या. आम्ही तिथं गेलो, P S I P S I S P अधिकारी मोठे अधिकारी त्यांना विचार म्हणजे यांचा माल आहे, अहो म्हणजे आहे तिथं. म्हणजे तिथं गेलो तर तिथं आम्ही इथं जसं आता एक दोन तास आमचे गेले असं दोन तास जातो, तिथल्या पाच पोऱ्या त्यांनी कळवलं आणि दहावीस जनावर मोकळी बाकड आणून तिथं सोडली. म्हैस नावाची चीज नाही ना, आमच्या म्हशी आहेत अकरा, केस म्हशी चालली आमची, आणि तिथं काही हजर केलेली आम्ही दुसऱ्याच या आदल्या दिवशी मेले तो काय, आणि तिथं चार दोन पोरं ते आमच्या अंगावर पुन्हा यायला लागली.
म्हणजे विकल्या.
मग तिथं पुन्हा तिथनं माघारी आलो आम्ही आणि साहेबांना विचारलं म्हणजे कुठं आहे माल आमचा, माल म्हणले नाही, असं गप्पच झाली. पुन्हा ते पी एस आय होते गप्प झाले. आम्ही तुम्ही बसलाय असं ऑफिसला ती होती आणि दारात आम्ही पडत्या पावसात बसलो. सदाभाऊ खोत आणि शेजारी माझा बघा सगळ्या याला टी व्हीला याला फोटो आहे, तिथं आम्ही बसलो. म्हणजे ह्या शेतकऱ्यांचा माल द्या, बाकी काय नाही, खावटीचे पैसे घ्या. किती लाखाचा माल माझं मी तिथं स्पष्ट झाले वीस लाख रुपयाच्या म्हशी आहेत, अकरा म्हशी आहेत, गुजरातवरून म्हशी आणलेल्या होत्या. त्याला आता दहा तारखेच्या पुढं त्यावेळेला म्हणजे जरांगे यांचा उपोषणाचा कालवा चाललाय, त्यांनी सीएमला फोन केला होता पोलीस स्टेशनला. सदाभाऊ म्हणजे मी काय फोन करीत नाही. मग पोलीस स्टेशनला फोन केल्यावर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं सदाभाऊ खोतना, म्हणजे असं असं झाले, दहा तारखेच्या नंतर तुम्हाला राजू शेट्टी, रघुनाथ पाटील आणि सदाभाऊ खोत आणि आम्ही जे शेतकरी दोघं तिघं जण होत होते ते म्हणजे त्यांना घेऊन तुमची मिटिंग मुंबईला लावतो, त्यावेळेला तुमचा काय असेल ते निर्णय करू. वीस लाखाचा माल गेला, एक रुपया परत मिळाला नाही. तेव्हापासून आम्ही रोज फिरतोय, नुसतं वाट बघित बसलोय, कवा निर्णय तुम्ही कवा बोलावते. कोर्टाची ऑर्डर करून सुद्धा मला आम्हाला परत मिळत नाही.
अहो, तशीच परिस्थिती आहे.
ते शेतकऱ्याला विचारतच नाही कोण, थोडक्यात म्हणजे निग्लेक्ट करते ते सगळे. म्हणून आमचं अगदी नम्रपणे म्हणणं आहे, पर्यायी जागा बघा, कुमठ्याकडे नको, दुर्लक्ष करा कुमठ्याकडे.
आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना पण आमचं विनंती आहे, पोलीस बंदोबस्त हे आणायच्या भानगडीत पडू नका.
स्टेशन पत्र दिले ग्रामपंचायतीला
आता सरपंचांना पत्र दिलं मग अशी
बंदोबस्ताची
पोलीस बंदोबस्त एक दिवस येईल, दोन दिवस येईल.
दबाव टाकण्याचा प्रयत्न अजिबात करू नका.
आणि बरं का, तुम्ही अधिकारी आहे तुम्ही, तुम्ही जरा विचारपूर्वक आमचा विचार करा.
रस्ता गावायचा नाही.
तुम्ही पर्याय जागा शोधा, पुष्कळ आहे त्या डोंगराच्या कडेने पर्याय जागा कोरगाव तालुक्यात पण आहेत, खटाव मानला जायची पण आवश्यकता नाही. जेवढं गावाला सहकार्य करायचं ते गावानं आजपर्यंत केलेलं आहे. दोन गावं गावानं बसवलेत गावाच्या हद्दीत, त्यावेळेला गायरान गावाचंच गेलेलं आहे. त्यांना जमिनी दिल्या, कॅनाला तीस पस्तीस एकर क्षेत्र कॅनालसाठी गेले.
आश्रयाचं गावठाण सगळं आपल्या शेतात आश्रयाचं गावठाण बसलेलं आहे.
दोन गावं
आणि काय झालं, घनकचरा आला कुमठ्यात,
घन कचरा आला कोरेगाव नगरपंचायतीनं मागायचं कुमठ्यात चाललंय काय काय कळना झालंय.
तालुक्याचं क्रीडांगण आमच्या गावात सगळेजण भेटतात.
दहा एकर जागामध्ये घन कचरा तर तुम्ही अगोदर याच्या अगोदर इथं नाईक साहेब होते, त्यावेळेला मिटिंग आमची झाली, त्याला घन कचऱ्याला कोरेगाव नगरपंचायतीनं मागितलं कुमठ्यातच.
म्हणजे अख्खी घाण कोरेगावची आमच्या गावात.
म्हणजे कोरेगावची घाण घ्या कुमठ्यात, एमएससीबीचं सगळं कुमठ्यात, म्हणजे काय चाललंय काय कळना झालंय.
उतार खाली जाईल.
शासन आता अनुदान देतंय गायांना की दोनशे रुपये शेतकऱ्यांना द्यायचं, गुरं पाळा तुम्ही म्हणून गाय, आणि इकडं आता त्याची जमिनीच काढून घेतल्या कुठे चारायची गुरं?
घरात निघालायची
हा?
ऑफिसच्या कडेने बांधायला इकडे.
का महावितरणच्या तिथं आणायची? कुठं आहे का जागा तुमची तिथं गुरं चारायला?
तुम्ही वरिष्ठ सगळे आहेत, विचारपूर्वक आमच्यावर सहानुभूती दाखवा आणि आपला प्रोजेक्ट दुसरीकडे न्या. ठीक आहे.
ठीक आहे, संपूया बा, आपलं काय मार्ग नाही.
चालेल, आभारी आहे, सहकार्य राहू द्या असंच.
इतर अधिकाऱ्यांचं नाव तिकडं कमी करा की
ते कलेक्टर साहेबांची ऑर्डर आहे, जोपर्यंत कलेक्टर साहेब रद्द करत नाही तोपर्यंत आपल्याला नाही बदलता येत. त्यात खाली कुणाच्या हातात काय नाही.
चालते, ग्रामपंचायतीतर्फे तेच मग
कलेक्टर साहेबांची ऑर्डर आहे, खाली कुणाच्या हातात काय नाही त्याच्यात. त्या ऑर्डरनुसार जसं आहे तसं आपण केलं.
चालेल, मग सरपंच साहेबांच्या ह्याला आम्ही निवेदन देतो की आमचं काम कमी करा म्हणून.
सदर क्षेत्राचं कोर्ट मॅटर चालू असताना आपल्याला पोझिशन घेता येईल एवढं मला सांग.
कोर्टाचे ऍडव्हर्स हे नसतील तर नाही, स्टे ऑर्डर आला तर विषय संपला. म्हणजे त्या स्टे असावा. एक लक्षात घ्या, कोर्टमध्ये मॅटर चालू आहे म्हणून कुठलंच प्रकरण थांबत नाही. त्याच्यात स्पेसिफिक ऑर्डर आणावी लागते.
तेरा तारीख आहेच ना.
त्याच्यामध्ये एक स्टे लागतो किंवा स्टेटस लागतो.
हा. Specific order.
वकील साहेब माहिती
नाही, पण कोर्ट मॅटर चालू असतं
कोर्ट मॅटर चालू असेल तर असं नाही ना होत. वकील साहेब तुम्हीच आहे तर तुम्हीच असं क्वेश्चन करणं अपेक्षित नाही.
तुम्हाला केलाच पाहिजे ना.
ठीक आहे की मी म्हणलं की जर स्पेसिफिक ऑर्डर असेल.
पुढचाही प्रकल्प चालवायचा नाही चालवायचा ते आपल्या हातात आहे ना.
ते काय स्टे घेतला पाहिजे.